दारव्हा येथे किराणा व्यापाऱ्याच्या घरात शिरून त्याच्या आईवर शस्त्रसज्ज टोळीने देशी कट्टा रोखला. तसेच त्याच्या पत्नीच्या गळ्याला दुधारी कुकरी लावून वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून असलेली रोकड, सोन्याचे दागिने आणि चांदीची भांडी असा सुमारे पस्तीस लाख रुपयाचा ऐवज घेऊन पसार झाले. ही घटना मंगळवारी दुपारच्या सुमारास बारीपुरा परिसरात घडली. घटनेनंतर पोलिसांनी तपास चक्रे फिरवीत सिने स्टाईल पाठलाग करून सहा सदस्यीय टोळीला बेड्या ठोकल्या. तसेच दरोड्यातील संपूर्ण ऐवज जप्त केलाय. दरम्यान पोलिसांनी आज सहाही दरोडेखोरांना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने सहाही आरोपींना एक एप्रिल पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिलेत. गणेश श्याम कोतुरवार, कार्तिक गुलगस, आदर्श देवासिंग बिंडला, महेश रामप्रसाद पिंपरणे, मोहम्मद मोबिन मोहम्मद जिल्लानी, अशरफ खान परवेज खान असे दरोडेखोरांची नावे आहेत. तर गणेश वसंतराव काळपांडे असे सशस्त्र दरोडा पडलेल्या किराणा व्यापाऱ्याचे नाव आहे. ते नेहमीप्रमाणे मंगळवारी सकाळी किराणा दुकानात गेले. त्यामुळे त्यांची पत्नी आरती आणि आई पुष्पा अशा दोघीच घरी होत्या. दरम्यान दुपारी एकच्या सुमारास अचानक त्यांच्या घरापुढे स्कॉर्पिओ वाहन येऊन थांबले. घराचे दार उघडे असल्याने वाहनातून उतरलेले सातही दरोडेखोर थेट त्यांच्या घरात शिरले. तसेच त्यातील एकाने आरती यांच्या गळ्याला दुधारी कुकरी तर दुसऱ्याने पुष्पा यांच्या कपाळावर देशी कट्टा रोखला. त्यानंतर उर्वरित पाच जणांनी त्यांच्या तोंडाला आधी चिकट पट्ट्या लावल्यात, शिवाय डोळ्यावर कापडाच्या पट्ट्या बांधल्या. तसेच संपूर्ण घरातील साहित्य अस्ताव्यस्त करीत विविध ठिकाणी ठेवून असलेली सात लाखाची रोकड, सुमारे दोनशे पन्नास ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने आणि दोन किलो वजनाची चांदीची भांडी असा एकूण पस्तीस लाख रुपयाचा ऐवज घेऊन वाहनाद्वारे पसार झाले. पसार होण्यापूर्वी त्यांनी त्या दोघींना घरात बांधून ठेवले. मात्र पुष्पा बंधन सोडण्यात यशस्वी झाल्या. त्यानंतर त्यांनी आरडाओरड करता शेजारी धावून आले. त्यांनी तत्काळ दोघींनाही जोखडातून मुक्त करीत घटनेची माहिती गणेश काळपांडे यांना दिली. त्यांनी ही माहिती तात्काळ स्थानिक पोलिसांना दिली. त्यावरून ठाणेदार विलास कुलकर्णी यांच्यासह पथक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी घटनास्थळाची पाहणी करून वरिष्ठांना माहिती दिली. त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी रजनीकांत चिरमुल्ला, ठाणे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना ते दरोडेखोर नांदेडकडे पसार होत असल्याचे समजताच त्यांनी नांदेडकडे जाण्याचा सर्व मार्गावर पोलीस अधिकाऱ्यांना नाकाबंदी करायला लावली. त्यानंतर सेंबाळ पिंपरीत खंडाळा पोलिसांनी ग्रामस्थांच्या मदतीने नाकाबंदी करीत टोळीला बेड्या ठोकल्या. या कारवाईत ठाणेदार देविदास पाटील, फौजदार देवानंद कायंदे, सहाय्यक फौजदार सुरेश राठोड, शिपाई गोविंद कटारे, सुनील हगवणे, गोपाल पांडे आदींनी सहभाग घेतला. दारव्हा येथील दरोड्यातील आरोपी स्कॉर्पिओ वाहनाने नांदेडकडे पसार होत असल्याची माहिती खंडाळ्याचे ठाणेदार देविदास पाटील यांना मिळतात त्यांनी पथकासह आमदारी घाटात नाकाबंदी केली. पोलीस पथक मागावर दिसता दरोडेखोरांनी भरधाव वाहन त्यांच्या अंगावर घातले. त्यामुळे दरोडेखोरांचे वाहन तेथून भरधाव निघाले. त्यानंतर त्यानंतर पथकाने वाहनाद्वारे त्यांचा पाठलाग सुरू केलाय. शिवाय ठाणेदार पाटील यांनी शेंबाळपिंपरी येथील ग्रामस्थांना कॉल करीत अलर्ट दिला. तसेच वाहन पकडण्यास मदत करण्यास सांगितले. शेंबाळपिंपरी येथील रस्त्यावर दोन क्रुझर आडव्या लावल्याचे दिसतात दरोडेखोरांनी थेट बसस्थानकात वाहन घातले. तसेच धावत्या वाहनातून उड्या घेत पळत सुटले. सुदैवाने वाहन बंद पडून कुणालाही हानी झाली नाही. त्यानंतर पोलीस व नागरिकांनी पाठलाग करीत दरोडेखोरांना ताब्यात घेतले. दरम्यान या सहाही दरोडेखोरांना एक एप्रिल पर्यंत पोलीस कोठडी सुनावली.
ऑलरेडी सर्वांना माहिती आहे मोस्टली, काल संध्याकाळी झाल्यामुळे काल दारव्हा पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ते बारीपुरा म्हणून एक एरिया आहे, तिकडे गणेश कालबंदे यांच्या घरी सात आरोपी घरी येऊन तिकडे घरीमध्ये तिच्या जो फिर्यादीच्या म्हणजे गणेश कालबंदेच्या पत्नी आणि त्यांच्या आई दोन असताना ते सहा लोक आतमध्ये प्रवेश करून हे दोघांच्या दोघं लेडीजच्या तोंड आणि हात पाया कपड्याने बांध करून त्यांच्या घरीमध्ये जेवढं पण माल आहे, पैसा, दागिने आहे, सर्व घेऊन गेलेलं आहे. आणि ते झाल्यानंतर ते ओरडओरड केल्यानंतर त्यांच्या शेजारचे लोक पण आले. ते पटकन त्यांच्या पतीला फोन केला म्हणजे गणेश कालबंडेला. ते पटकन पोलीस स्टेशनमध्ये येऊन दारव्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, अशा अशा घटना घडल्या म्हणून. तात्काळ त्यावेळेला आपला दारव्हाच्या पोलीस निरीक्षक श्री कुलकर्णीने हे दखल घेऊन स्पॉट व्हिजिट केला. त्यांना लक्षात आलं की सिरियस घटना घडल्या म्हणून. आणि आपला पोलीस स्टेशनमध्ये दारव्हा शहरमध्ये पूर्ण आपला C C T V coverage आहे आणि सी आपला कंट्रोल रूम पण पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांनी तिथेही सर्व चौकीला बघितले. त्यांना लक्षात आलं की हे स्कॉर्पिओ घेऊन आलेलं आहे आणि स्कॉर्पिओ गाडीला पण आपण आयडेंटिफाय केलेलं आहे. ते मला पण कळवले. पटकन आम्ही सर्व आजूबाजूला पोलीस स्टेशनला आणि इन्क्लुडिंग वाशिम जिल्ह्याला पण मी वाशिमच्या एस पीला पण बोलले. सर्वांच्याकडे आपण नाकाबंदी ठेवले. हे नाकाबंदी करताना गाडी आपल्याला शंबाल पिंपरीकडे पास होताना आपला खंडाला पी एस ओला दिसले, पण ते खूप भारधाव वेगानं चालताना त्यांच्या मागे पण हे म्हणजे त्यांच्या मागे पण जाऊन त्यांना पकडण्यासाठी प्रयत्न केला होता. ते समोरच्या लोकांना आपला अजून एक पी एस आय आणि समोरच्या टीमला सांगितल्यामुळे ते समोर जाऊन त्यांना पकडले शंबाल पिंपरी गावामध्ये. आणि जेव्हा गाडी पकडले म्हणजे गाडी पकडल्यानंतर ते गाडी सोडून सर्व आरोपी सातपैकी सात तिथून पडून गेलेला आहे. त्यापैकी एक आरोपी आपल्याला मिळाला नाही. आणि पूर्ण गावकरच्या मदत आणि आपला खंडालाच्या पूर्ण टीम, त्यांचे दोन अधिकारी प्लस बाकी चार अंमलदार ते ॲक्च्युअली पीस कमिटी मीटिंग घेण्यासाठी शंभर पिंपरीला होता आणि आपलं सहा अधिका अधिकारी प्लस अंमलदार आणि गावकरचे लोक हे सर्व मदत करून आपण टोटल सहा आरोपींना अटक केलेला आहे आणि त्यांच्याकडून टोटल जेवढा पण मुद्देमाल गेलेला आहे शंभर टक्के मुद्देमाल आपण रिकव्हर केला. ॲक्च्युअली अजून अधिक मुद्देमाल रिकव्हरी झालेला आहे. जो त्यांच्या घरीतून जेवढे गेले तेवढ्यापेक्षा जास्त मिळालेला आहे कॅश, रोख रक्कम. आता आपण अधिक तपास चालू आहे, त्यांच्या विचारपूस करून अजून कुठे कुठे केलेलं आहे, काही घरफोडी पण म्हणजे आपल्याकडे येताना पण काहीतरी केलेलं असेल कुठे मध्ये मार्गाला आर नाहीतरी त्यांच्याकडे पूर्वीच्या काही गुन्ह्याच्या पण असेल, ते पूर्ण पद्धतीने आपला तपास चालू आहे. त्यांना आज आपण कोर्टात प्रोड्यूस करून पी सी आर घेऊन चांगल्या पद्धतीने त्यांना विचारपूस करणार आहे. आणि सर्व आरोपी नांदेड जिल्ह्याचा आहे. आम्ही नांदेड जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकसोबत मी कळवलेलं आहे, ते पण त्यांच्याकडून अजून काही त्यांच्या विरुद्ध काही गुन्हा दाखल आहे ते आपल्याला कळवणार आहे डिटेलमध्ये. पण सध्या सिच्युएशनमध्ये आपल्याकडे सहापैकी तीन आरोपीच्या विरुद्ध ऑलरेडी गुन्हा दाखल आहे. त्याच्यामध्ये दोन आरोपीच्या विरुद्ध घरफोडीचे गुन्हे दाखल आहे, एक आरोपीच्या विरुद्ध बॉडी ऑफेन्सचा म्हणजे तीनशे चोवीस प्रकरणासारखे गुन्हा दाखल आहे.
सर.
ते पूर्ण केलेलं असेल. आता आपण काल पूर्ण दिवसभर डिटेक्शनमध्ये, आरोपी पकडण्यामध्ये आणि एफ आय आरमध्ये आपला टाइम गेलेला आहे. आता तपासमध्ये नक्की ते निष्पन्न होईल. आपण बघू, आपण अगर आपल्याकडे already C C T V cameras आहे, चांगल्या पद्धतीने बघून करू आपण.
सर.